नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला संत्रा बर्फी कशी बनवायची आहे आणि ती खूप सोप्या पद्धतीनं कशी करायची आहे हे सांगणार आहे. तरीही ती कशी करायची ते सांगणार आहे. तर हे बघा, मी एक बर्फी करून दाखवली तुम्हाला आणि ती कटही करून दाखवते. बघा, ती जशी आपण हल्दीरामची जशी बनवतो आपण तशाच पद्धतीने झालेली आहे एकदम आणि खूप टेस्टी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि आवडली, माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद. नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं orange barfi कशी बनवायची ते सांगणार आहे. ती पण खूप सोप्या पद्धतीनं आणि घरच्या साहित्यामध्ये थोडंफारच, थोडंसं जास्तच आणावं लागेल बाहेरचं सामान थोडंसं, पण खूप टेस्टी बनते आणि खूप छान बनते की तुम्हाला वाटणारही नाही. जशी हल्दीरामची असती टेस्ट सेम तशीच हल्दीरामची टेस्ट बनणार आहे त्याच्यामध्ये. तर आणि सध्या ऑरेंज खूप स्वस्त आहेत सीझनमुळे, तर म्हटलं ऑरेंज बर्फीच बनवावी म्हणून मी तुमच्यासाठी बनवून दाखवत आहे. आणि खूप छान लागते, खूप टेस्ट लागते. कोणत्याही सणाला किंवा कधी केव्हाही करू शकता तुम्ही. आणि ही तुम्ही महिना 2 महिने स्टोअरही करू शकता हल्दीरामसारखी. तर सेम आपण हल्दीरामसारखी जी हल्दीरामची जी बर्फी भेटते ना, सेम तशीच बर्फी आपण त्यासाठी मी जनरली त्यासाठी मी 600 650 ग्राम ऑरेंज घेतलेले आहेत. वजनाने आपण 650 आहेत, हे 650 ग्राम आहेत. आता आपण काय करूया, त्याचं पूर्ण वरचं साल्टं काढून त्याचं पल्प काढूया आपण. वरचं पूर्ण साल्टं काढून टाकायचं आहे आपल्याला. असं तुम्ही ओळखूही शकणार नाही आणि तुम्हाला विश्वासही बसणार नाही की सेम आपण हल्दीरामच्या बर्फीसारखी बर्फी बनवलेली आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं आपण हे सगळं असं काढायचं आहे. आणि याचं हे जे असतं ना रेषा, ह्यासुद्धा काढून टाकायच्या आहे. त्याचं निव्वळ पल्प आणि पल्पच आपल्याला लागणार आहे फक्त. त्याचं बी पण सगळं काढून टाकायचं आहे आपल्याला, कारण थोडं पण बी जर राहिलं आणि तोंडात जर आलं ना ते, तर ते खूप कडवटपणा लागतो त्याचा. त्याच्यामुळं पूर्ण काळजीपूर्वक सगळं काही बी पण काढून टाकायचं आहे.
अशा पद्धतीने ह्या पाचही ऑरेंजचं मी पल्प काढून घेते एकदा, मग त्याच्या पुढची प्रोसिजर तुम्हाला सांगते. हे पहा, अशा पद्धतीनं सगळं निघतं, ते सगळं काढून टाकायचं आहे. जास्त जर ह्या रेषा राहिल्या तर मिठाईला अजून कडवटपणा येतो, म्हणून ते पल्प काढून टाकायचं आहे. असं थोडं थोडं करून काढून टाकायचं. हे पहा, आता अशा पद्धतीनं आपण पल्प पूर्ण काढून घेतलेला आहे, सर्व बी पण काढून घेतलेलं आहे. नीट पाहून घ्यायचं आहे बी, थोडंही राहता कामा नाही आहे मध्ये, कारण थोडंही राहिलं तर आपली मिठाई कडवट होऊन जाईल. त्याच्यामुळे काळजीपूर्वक पूर्ण पाहून घ्यायचं आहे आणि नंतर आपण मिठाई करायला सुरुवात करू. हे पाहता अशा पद्धतीनं आपलं खूप छान असं गर काढून घेतलेलं आहे आपण, पूर्ण त्याच्या रेषा वगैरे त्याच्यातलं बी सर्व काढून घेतलेलं आहे. थोडं काही कसंही काहीच ठेवायचं नाही आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्याच्यामध्ये आपली मिठाई अशी कडवट होईल. आता सर्वात आधी आपल्याला कलर पहा ना किती मस्त ऑरेंज आलेला आहे त्याचा. आता सर्वात आधी आपल्याला त्याच्यासाठी मावा लागणार आहे. तुम्ही हवा असेल तर तुम्ही मावा, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मावा असा रेडीमेड आणू शकता किंवा मग आपण घरीच तयार करणार आहोत, पावडरने तयार करणार आहोत आपण. तर सर्वात आधी आता आपण हे बाजूला ठेवूया. आता गॅसवर पहिले एक कढई ठेवू. कढई थोडीशी जाड बुडाची घ्यायची आहे, जेणेकरून आपला मावा असा करपणार नाही आहे आणि खूप मंद आचेवर आपल्याला तो बनवायचा आहे मावा. सर्वात आधी मी अर्धा कप दूध घेते. अर्धा कप दूध घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये 1 कप असा अनस्वीट मिल्क पावडर टाकायचा आहे आणि ते मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मावा रेडी होईल. आता काय करू, मावा आपला मस्तपैकी या दुधामध्ये हलवून घेऊया. बाजारामध्ये खूप प्रकारचे असे मिल्क पावडर भेटतात, पण आपल्याला अनस्वीटच घ्यायचं आहे. अनस्वीट स्वीट दोन्ही प्रकारचे भेटतात, त्याच्यापैकी जे अनस्वीट आहे तेच घ्यायचं आहे आपल्याला. आता याला मस्तपैकी आपण घट्ट करून घेऊया, जेणेकरून आपला खवा तयार होईल त्याचा. हे पहा, कालांतराने तो असं घट्ट घट्ट व्हायला लागतो, त्याला हलवत राहायचं आहे. हलवत राहिलं तो अजून घट्ट होईल असं. तुमच्याकडे जर दुधावरची साय काढलेली असेल चांगली वाटीभर, तर ती तुम्ही त्याच्यात टाकू शकता. माझ्याकडे सकाळी दुधावरची काढलेली साय होती, तर ती मी त्याच्यात टाकत आहे.
त्यांना काय होईल, आपलं टेक्स्चर एकदम एकदम असं क्रीमी वगैरे येईल. होती माझ्याकडे वाटी भर, तर ते पूर्ण पण त्याच्यात टाकून दिली, त्याची चवही खूप छान वाढेल. हे पहा, अशा पद्धतीनं लगातार असं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत त्याचा गोळा एक होत नाही तोवर त्याला हलवतच चालायचं आहे. हे पहा, आता अशा पद्धतीनं आपला खूप छान मावा रेडी झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही एक चमचा ते तुपही टाकू शकता, तुम्हाला टाकायची इच्छा असेल तर. मी वनस्पती तूपच टाकणार आहे त्याच्यात थोडंसं, आणि त्याला थोडंसं अजून एकदा थोडं 2 मिनटं फेटून घेते आणि एका प्लेटमध्ये उतरून घेते. हे पहा, अशा पद्धतीने आपला मावा रेडी झालेला आहे. आता आपण हे एका प्लेटीमध्ये उतरून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण हे जे काढून ठेवलेलं होतं ना ऑरेंजचं पल्प, ते टाकून देऊया एकदा. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं खूप छान ऑरेंज पल्प शिजत आहे. हे जेव्हा घेतलं तर तेव्हा 650 ग्राम होतं, पण आता त्याचं पल्प ते काढून सर्व काही काढून आता बरोबर 500 ग्राम झालेलं आहे ते वजनीप्रमाणे मोजलं तर. आता याला छानपैकी शिजू द्यायचं, याच्यातलं पाणी कमी होऊ द्यायचं थोडंसं. आणि शिजवता शिजवता काय करायचं, असं मॅश करत राहायचं त्याला, जेणेकरून हे जे तारा आहेत ना बारीक बारीक ते आपण तुटतील आणि खाता वेळेस तोंडात येणारही नाही. खूप छान बनते, खूप छान, खूप टेस्टी बनते. तुम्ही नक्की बघा करून. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा, जेणेकरून मी पुढची रेसिपी जर केली तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन जरूर मिळेल. छानपैकी शिजू देऊया आपण याला. आता शिजवता शिजवता असं मॅश पण करत चालायचं आहे. छान पद्धतीनं आपलं हे पल्प शिजत आहे. याच्यातलं पाणी खूप पूर्ण कमी होऊ द्यायचं आहे, हळूहळू होतं ते पूर्ण. स्मेल खूप मस्त येत आहे, एकदम छान आणि टेस्टी खमंग असा. तुम्ही नक्की करून बघा एकदा. तुम्ही नागपूरची संत्रा, हल्दीरामची संत्रा देखील विसरून जाशाल अशा पद्धतीनं जर करून बघितली. तुम्ही नक्की करून बघा प्लीज. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं खूप छान असं पूर्ण कमी आणि थोडंसंच पाणी राहिलेलं आहे त्याच्यामध्ये. आता काय करू, एक कप भरून याच्यामध्ये आपण साखर टाकून देऊ. साखरेनं पुन्हा ते पातळ होईल, होऊ द्यायचं पातळ.
पातळ होऊन पुन्हा घट होईल ते. अजून तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजूनही गोड करू शकता. जसं की एक कपामध्ये भरपूर होईल ते, कारण एक कप हा, एक सव्वा कप हा पल असेल, एक कप मावा असेल, एक कप आणि 1.5 कप नारियलचा बुरादा असेल. असं सर्व मिळून सर्वांसाठी बरोबर योग्य प्रमाण राहील हे. त्याच्यामुळे एक कप तुम्हाला अजून स्वीट पाहिजे, तुम्ही अजून स्वीटही करू शकता, तुमची इच्छा आहे ते. आता याचं पाणी कमी होऊ देऊ आपण अजून. आता काय करू, आपल्याला ते संत्रा बर्फीचं, तर हे पहा आपलं असं अशा प्रकारे मस्तपैकी हे शिजत आहे. आता आपल्याला ते संत्रा बर्फी करायचं फील होत नाही आहे ना, तर काय करायचं आपण त्याच्यात थोडंसं असं किंचित असं ऑरेंज फूड कलर टाकूया. हे पहा, अगदी थोडंसं असं ऑरेंज फूड कलर टाकू. बघा आता फील होतंय ना की आपण ऑरेंज बर्फी तयार करतोय म्हणून. हे पहा किती मस्त टेक्स्चर बनत आहे आपलं. आता हे पाणी मस्तपैकी कमी होऊ देऊ आपण थोडंसं. आता या कंडिशनला आपण ना ह्याच्यामध्ये 1.5 कप नारियलचं किस टाकणार आहे, एकदम बारीक जो आपल्याला दुकानात भेटतो पूर्ण पांढरा शुभ्र असलेला, तो याच्यामध्ये आपण 1.5 कप जवळपास टाकणार आहोत. आता हे थोडं थोडं कमी कमी होत चाललंय ना, तर याच्यासोबत नारळ पण, नारळाचा किस पण खूप छान भाजेल ना, तर आपण असं थोडं थोडं करत नारळाचा किस पण याच्यात टाकायचा आहे. हे पहा, हे नारळाचा किस 1 कप आहे, थोडा थोडा टाकून हलवत हलवत चालायचं आहे. गाठी नाही होऊ द्यायच्या बिलकुल. आणि हे पहा अर्धा कप, असं 1.5 कप मी याच्यामध्ये नारळाचा किस टाकलेला आहे. तर याला आपण छानपैकी हलवून घेऊ आणि याला आता मस्तपैकी घटही होऊ देऊ. स्मेल खूप छान टेस्टी येत आहे, एकदम मस्तपैकी. <laughs> पूर्ण घरामध्ये घरभर असं स्वीटनेस झालेलं आहे आपली बर्फी. खूप गरगर गरगर हलवायचं आहे, हात दुखून जातो. मिठाई एवढी छान होते ना, एवढी खमंग होते ना की तुम्ही ती हल्दीरामची विसरून जाशाल, नेहमी घरीच करशाल.
आता काय करायचं, शिजता शिजता थोडंसं असं एक चुटकी मीठ टाकायचं, जेणेकरून काय होतं, गोडवा आपल्या मिठाईमधला अजून वाढतो. हे बघा, मस्त शिऱ्यासारखं झालं आहे आपलं हे. आता अशा कंडिशनमध्ये आपण आता आपण जो मावा तयार केलेला होता ना प्लेटमध्ये, तो पूर्णपणे याच्यात टाकून द्यायचा आहे. आता काय करायचं, याचा कलर थोडासा असा फेंट झाला आहे मावा टाकल्यामुळं. मग काय करायचं, आपण थोडासा फूड कलर अजून टाकू. फूड कलर हा डायरेक्ट टाकायचा नाही आहे, तो थोडासा दुधामध्ये मिक्स करायचा आणि मग टाकायचा, जेणेकरून ते बरोबर पूर्ण पूर्ण याच्यात मिक्स होईल, असंच पद्धतीने टाकायचं आहे. आता हे पहा, मी थोडंसं 4-5 दुधामध्ये मिक्स करून हे टाकलेलं आहे. पुन्हा एकदा आपण आता हलवून देऊ, जेणेकरून त्याला छान असे कलर येईल, ऑरेंज ऑरेंज कलर आलेला आहे. सुगंध तर इतका टेस्टी येत आहे की घरभर पूर्ण असा पसरलेला आहे. आणि मी थोडंसं इलायची पावडर आणि थोडंसं जायफळ असं बारीक केलेलं होतं, ते पण याच्यात टाकून देऊ. हे पहा, ते याच्यात टाकून देऊ फ्लेवरसाठी. मस्तपैकी हलवून देऊ. त्यानंतर हे पहा, माझ्याकडे व्हॅनिला इसेन्स होतं, सॉरी ऑरेंज इसेन्स होतं, तर ते एक झाकण टाकूया आपण. तुमच्याकडं जर ऑरेंज क्रश असेल तुम्ही ऑरेंज क्रशही टाकू शकता, एक चमचाभर, सॉरी, जेणेकरून त्याचा फ्लेवर खूप छान येईल आपल्याला ऑरेंजसारखा. 1.5 चमचा मी टाकलेला आहे. आता अशा पद्धतीनं आपण एक ट्रे घेतलेला आहे, ट्रेमध्ये बटर पेपर टाकला. आता हे सगळं मिश्रण आपण त्याच्यात टाकून देऊ. खूप छान स्मेल येत आहे, एकदम मस्त. तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलची रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा, कारण मी खूप सोप्या पद्धतीनं आणि खूप छान पद्धतीनं तुम्हाला समजून सांगते. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं खूपच टेस्टी आणि खूप छान असं संत्रा बर्फी, नागपूरची फेमस संत्रा बर्फी, जशी हल्दीरामची असते सेम तशीच अशी पद्धतीनं आपण बनवलेली आहे. आता आपण 1 तासासाठी हिला सेट होऊ देऊया. सेट झाल्यानंतर तुम्हाला सांगते.
तुम्ही याला हवं तर 1 तास फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा वरती पण ठेवू शकता. खूप छान बनते आणि खूप छान लागते ही संत्रा बर्फी. तुम्ही नक्की करून बघा. आता मी असंच 1 तास वरती ठेवत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये एक अर्धा तास ठेवू शकता, जेणेकरून ते लवकर सेट होईल. हे पाहता अशा पद्धतीनं आपली पूर्ण मिठाई अशी रेडी झालेली आहे. तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीची संत्रा बर्फी रेडी. खूप टेस्टी झालेली आहे आपली संत्रा बर्फी. हे पाहता अशा पद्धतीनं खूप छान आपली अशी नागपूरची संत्रा बर्फी रेडी झालेली आहे. आता मी कट करून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही अशा पद्धतीची संत्रा बर्फी नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आवडले असल्यास इतरांना शेअर देखील करा. आता मी कट हे पहा अशा पद्धतीनं आपली खूप छान अशी संत्रा बर्फी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर किती छान आलेलं आहे. आणि हे पहा मी एक तोडूनही दाखवते तुम्हाला. खूप अशी मस्त आणि टेस्टी झालेली आहे बघा. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.